शहर पोलिसांनी आज अंमली पदार्थ विरोधात जनजागृतीसाठी विशेष मोहीम राबवली. या मोहिमेद्वारे नागरिकांमध्ये व्यसनमुक्तीबाबत जागरूकता निर्माण करण्यावर भर देण्यात आला. या मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक राजगुरू यांनी प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून नागरिकांशी संवाद साधला. त्यांनी अंमली पदार्थ सेवनाचे दुष्परिणाम तपशीलवार समजावून सांगितले. तसंच अशा पदार्थांच्या विळख्यात अडकलेली तरुणाई कशी आयुष्य उद्ध्वस्त करते यावरही प्रकाश टाकला. राजगुरू यांनी समाजातील सर्व घटकांना अंमली पदार्थांपासून दूर राहण्याचे आणि इतरांनाही दूर ठेवण्याचे आवाहन केले. नशामुक्त समाज घडवणे हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे, असा संदेशही त्यांनी दिला. शहरातील विविध ठिकाणी पोलिसांनी नागरिकांशी संवाद साधत घोषणांद्वारे अंमली पदार्थांपासून दूर राहा, निरोगी समाज घडवा. शहरातील विविध ठिकाणी पोलिसांनी नागरिकांशी संवाद साधत अंमली पदार्थांपासून दूर राहा, निरोगी समाज घडवा अशा घोषणांद्वारे संदेश पोहोचवला. पोलिसांच्या या उपक्रमाला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला.
सगळ्यात मानवी शरीरासाठी घातक आहे. 6 महिने कंटिन्यू केला तर माणूस तो चला असा होऊन मरूनच जातो, 100% झोप एकदम. मग हे आणि असताना तो 1 ग्रॅम एवढं जास्त 1 ग्रॅम तो 2500 रुपयाला असतो. इतके लोक आपली सोलापूरमध्ये आपल्याकडे चालू आहे, ते विकायला ते खायला ते. तर आम्हाला हे आपली जे भावबंधू, मुलं बाळं कोण असेल त्यांना सांगा हे चांगलं नाही आपल्या आरोग्यासाठी, हे खूप वाईट आहे. त्यानंतर ही दुसरं काय, हे सिगरेट पण असेल, सिगरेट पण तेवढंच हानिकारक आहे. माणूस जर कंटिन्यू जर एक दिवसाचे 5-10 जर पित असेल तर समजून जायचं त्याचं आयुष्य 10 वर्षांनी कमी झालेलं आहे. हां, बस एवढंच तुम्हाला एक मेसेज द्यायचा होता, तुम्हाला कळाला असेल एवढ्यातच थोडक्यातच बोलून. हां, तर हे फक्त टाळा. आपल्या जे तुम्ही एकाला सांगा, प्रत्येक जण एकेकाला जर सांगितलं तर ही आपला मेसेज सगळीकडे जाईल. त्यांना सांगा, तू एक जणाला सांग, हे चांगली गोष्ट आहे. कारण हे चांगलं कोणी सांगत नाही, वाईट कोणी सांगतं. अरे एक ग्लास घे ना, काय होतंय, हा मी आहे ना, अरे मी पाजतो का, असं काही करू नका. जे पितंय त्याला पिऊ देऊ नका. तर हे चांगली लोकांमध्ये जनजागृती करा. फक्त आम्हीच करणं म्हणजे नाही, तर तुम्ही जर हातात घेतलं तर खूप मोठ्या प्रमाणात होऊन जातं, खूप मोठ्या प्रमाणात. फक्त ते तुम्ही लोकांना टच पाहिजे असतो, पण हा टच भेटत नाही. तर हा आम्ही एक संदेश देतोय, तर तुम्ही सगळीकडे पसरवा. एक आमची एक माफक अपेक्षा आहे पोलिसातर्फे. आपल्या पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेबांनी हे आम्हाला आदेश दिलेला आहे, त्याप्रमाणे हे करतोय आणि खूप त्यांचा विचार चांगले आहेत, हे लोकांपर्यंत पोहोचवतोय आम्ही. म्हणून हे करू नका, आपल्या जे प्रिय नातेवाईक यांना सांगा. धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल इथं, आणि एवढीच अपेक्षा हे सगळ्यांनी पाळलं पाहिजे, बरोबर आहे?
Okay
Thank you.